नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे तीनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे तीनशेची तेजी. पण जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे तीनशेची तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे तीनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यासाठी आणि जानेवारी महिन्यात योग्य वेळी योग्य भावावर सोयाबीनची विक्री करण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपणास विनंती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे हे प्रथम बघणं गरजेचं आहे. देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. डिसेंबर महिना संपेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात काही तेजी येणार नाही, पण जानेवारी महिन्यात मात्र शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा डिसेंबरचा शेवट येतो तेव्हा सोयाबीनमध्ये ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली आहे जागतिक बाजारात ते सगळे आपला फंड बॅलन्स शीट क्लिअर करून घेतात आणि डिसेंबरच्या शेवटी शेवटी म्हणजे पंधरा डिसेंबर नंतर जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव घसरत असतो. पण जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा ख्रिसमसच्या सुट्टीनंतर पुन्हा एकदा बाजार ओपन होतात तेव्हा सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढते आणि पंधरा तारखेनंतर तर चांगलाच फरक पडतो. आता तीनशेची तेजी येणार म्हणजे कशी येणार समजावून सांगतो. तो बघा, पहिल्या आठवड्यात सोयाबीनचा बाजारभाव जानेवारी महिन्यात काही वाढणार नाही. आठ ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान शंभर रुपयांची तेजी आणि पंधरा ते एकतीस जानेवारीच्या दरम्यान दोनशे रुपयाची तेजी. असं ओव्हरऑल जर गणित मांडलं तर सोयाबीनचा बाजारभाव तीनशे रुपयांनी वधारून तुम्हाला पाच हजाराच्या आसपास किंवा पाच हजार पार सुद्धा जाताना या ठिकाणी दिसू शकतो. मग सोयाबीनचा बाजारभाव पाच हजाराच्या आसपास समजा आला तर तिथं विक्री करायची का मग थांबायचं? तर बघा तुम्हाला सांगतो, चार हजार आठशे चार हजार नऊशेच्या आसपास सोयाबीनचा बाजारभाव दिसला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा आणि पाच हजाराचा बाजारभाव दिसला की तिथं पुन्हा पंचवीस टक्के विक्री करा आणि बाकी शिल्लक राहिलेले पन्नास टक्के सोयाबीन हे येणाऱ्या तेजीसाठी रोखून मग योग्य भाव बघून तेजी बघून त्या ठिकाणी तुम्ही विक्री करून टाका. या अशा प असणाऱ्या स्ट्रॅटर्जीमुळे तुमचा या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.